हॅलो.
हॅलो.
हा बोला ना ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मी मागाशी फोन लावला होता पण लागलाच नाही.
अच्छा अच्छा, हो का? हा हा, बोला ना ताई.
4 वाजता स्विच ऑफ होता. काय नाही, मला एक अनुभव शेअर करायचा.
हा हा हा.
फोन उचलला की माझ्या अंगावर काटा आला.
आई ग. <laughs> हा.
असं भरून आलंय.
आई ग, काय अनुभव आला ताई?
मी आता ना 4-5 वर्ष झाले स्वामी सेवेत आहे. काय मग मग मी व्हिडिओ बघितला होता, ती सुनेत्रा इंडियन मॉम्स आहे ना, त्यांचा व्हिडिओ बघितला होता.
बरं बरं बरं. हा. हो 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 हो.
हां, मग त्यांचं बघत बघत मला म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे असं स्वामी आहेत, पण स्वामींची एवढी प्रचिती, स्वामी कोण आहे काय, लहानपणापासून मी गाणी ऐकायची.
हा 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 हा.
हां, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पण असं एवढा अनुभव नव्हता काय.
हा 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 हा.
मग असं गुरुवार करायची व्हिडिओ बघून माझी गुरुवार करायची इच्छा झाली.
बरं. हा हा हा
मग इच्छा झाली, 9 गुरुवारचं व्रत केलं. काय 9 गुरुवारचं व्रत केलं.
हा हा
माझ्या मनी ध्यानी नसताना काय नसताना म्हणजे असं उद्याच्याला व्रत करायचं आहे. मग माझं छोटंसंच घर होतं, भाड्याच्या घरात राहत होते मी. मग आमचे मिस्टर म्हणते बघ, मग ती सवासणी ती घालायची होत्या ना.
हा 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 हा.
मग असं अचानक स्वामी फोटो ती सगळं मला मिळालं.
हा हा बरं.
अडचणी मला भरपूर आल्या पहिल्यांदा गुरुवार करताना, असंच धरलं मी मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार. आणि नंतर मग म्हणलं फोटो मिळाला नाही.
हा हा हा.
मग माझ्या एकच डोक्यात की अक्कलकोटलाच फक्त फोटो मिळतोय. मग आमचे
अच्छा.
माझे मिस्टर गेले तिकडं आणि अचानक व्हिडिओ कॉल केला, म्हणजे तुला कुठला फोटो आणू, मी तुम्हाला जे आवडेल ते आणा म्हणलं.
हा हा
आणि माझे चुलते एक होते, चुलत्यांनी मग पंढरपूरला गेल्यावर पुस्तक आणून दिलं मला.
हा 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 हा.
मग मनी ध्यानी नसताना गुरुप्रतिपदा दिवशी माझी गुरुवारची पूजा सुरू झाली.
ओ.
मग मी केलं ना अशा आमच्या इथं मग यात्रेच्या वेळेस आमच्या इथं 7 महादेव आहेत, शंभू महादेवाची यात्रा असते.
हा हा हा.
मग तिथं आता बरोबर 15-16 वर्ष झालं हे चालू आहे, अन्नक्षेत्र चालू आहे काय.
बरं. हा.
मग माझा त्या दिवशी गुरुवार होता.
अच्छा. हा
मग पाहुणे वगैरे आलेले, मी घरी काय स्वयंपाक केला नाही. म्हणलं आता यात्रेत फिरायचं तरी स्वामींच्या तिथं प्रसाद घ्यायचा.
हा हा.
मग त्या म्हणायच्या चला की लवकर, चला की लवकर, परत आपल्याला काय प्रसाद भेटायचा नाही. मी म्हणलं थोडा जरी भेटला तरी बाद झालं, घरी स्वयंपाक करू म्हणलं. तर तिथं ऑर्केस्ट्रा करायला भरपूर लोक आलते.
हा हा हा.
मग ते म्हणले, त्यांनी मला स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवलेलं ताट आणून दिलं.
हा हा हा.
काय मला म्हणले आज, मला म्हणले आज म्हणले तुमच्या नशिबात आहे म्हणले, तुम्ही खावा म्हणले.
हो बघा.
काय मी माझ्यासाठी ठेवलं तुमच्यासाठी.
बघा ताई कसं असतं.
हां, आणि ते पण गेल्या वर्षी दिवाळीत माझा 28 तारखेला, आता कालच्या वर्षी झाला, ॲक्सिडेंट झाला होता.
हा.
काय माझ्या बहिणीसाठी उरळी कांचनला गेलते मी, वरवंडमध्ये चौफुल्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता.
कसं काय ताई? हा.
त्यावेळेस पण मला एसटीत बसल्यावर 2-3 एसट्यांना गर्दी म्हणून मी तिसऱ्या का चौथ्या एसटीत बसली, पुणे सोलापूर तुळजापूर.
अरे. हं.
मग माझी बहीण पण होती, जागा नव्हती म्हणून मी पुढं बसली केबिनवर.
हा हा. हा
आणि ते सोलापूरचे एक दादा होते, मग ते जर आठवड्याला साहेबांना सोडायला जायचे तिथं त्यांना म्हणजे असं ते जाताना रेल्वेने जायचे ते.
हं. बरं.
मग ते म्हणजे आता कधी स्टेशनला जाऊन जातो एसटीने म्हणले. मग आम्ही तिथं बसलो, बसल्यावर मग मला जागा नव्हती, आमची पण तिथं पाठीमागं बसली.
हां, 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 हां. हां.
आणि मग एका गाडीवर स्वामी समर्थांचा फोटो होता, त्याच्यावर लिहिलेलं होतं अशक्य ते करतील स्वामी.
हं. हां.
मग स्वामी असं सारखं ती गाडी सारखी ओव्हरटेक करायची, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं व्हायची. मग मी म्हणलं असं काय स्वामी काय संकेत आहे म्हणलं, काय असेल ते म्हणलं तुमच्यावर सगळं सोपवून म्हणलं काय.
हां, हां, हां. हां, हां.
आणि जामखेडवरनं पुण्याला चाललेली एसटीचा असा भयानक ॲक्सिडेंट झाला काय, त्यात इंजिन फुटून मी खाली त्या ह्याच्यामध्ये गेलती मी काय, पण मला फक्त थोडं मांडीला
अरे बापरे! कुठे कुठे गेलेला?
ह्याला उरळी कांचनला प्रयागधामचा
नाही, नाही. ते हां, हां. बरं. हां.
आम्ही दवाखाना करून माघारी येत होतो रिटर्न काय.
अच्छा, अच्छा.
आणि
हां.
पुण्यावर म्हणजे जामखेडवरनं पुण्याला चाललेली पलीकडच्या रोडची एसटी अलीकडे अचानकच काय आमची एसटी आडवी आली, काहीच कळलं नाही काय.
हं.
मला एसटी आलेली दिसली, एसटी आडवी आलेली मला दिसली आणि मी डोळं झाकलं आणि स्वामींचं नाव घेतलं.
बापरे! हां.
आणि डोळं उघडल्यावर पण मी स्वामींचं नाव घेतलं, मला असा हात दिल्यासारखा झाला आणि मी त्यातनं उठून एकटी बाहेर आले काय.
हं. हां.
आणि माझ्या शेजारी जे दादा बसला होता ना, त्याचा एक हात आणि एक पाय पलीकडच्या एसटीत अडकला होता काय.
बापरे! हां, हां. अरे बापरे!
आणि 7-8 सेकंदांनी तो फ्रॅक्चर झाला होता आणि त्याच्यात माझ्यात फक्त ईदभरच अंतर होतं.
हां.
आणि ड्रायव्हरची खुर्ची तर उलटी सुलटी होऊन कुठं गायब झालं काय माहीत नाही.
हां, हां, हां.
आणि ॲम्ब्युलन्समध्ये दवाखान्यात नेल्यावर मला रात्री CT स्कॅनला नेताना मला वाटायचं मला स्वामीच नेत्यात, स्वामीच नेत्यात दवाखान्यात, आणि मला कशाची भीती वाटली नाही काय नाही.
हां.
आणि 8 दिवसांनी मला त्या मुलाने दाखवलं की मम्मी म्हणला जी ॲम्ब्युलन्स गाडी आली ती स्वामी समर्थांची भक्त आहेत म्हणला ते दादा, आणि त्याच्यावर स्वामी समर्थांचा फोटो आहे म्हणला.
हां. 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 हो.
आणि त्याच्या अगोदरच मला जाणवलं आणि 8 दिवसांनी.
हो.
आणि मग मी म्हणलं ते दादा मला भरपूर सपोर्ट करत होते, हसवायचे करायचे, कपाळाला गंध लावता, उंची पुरी असे सावळे होते.
हां. हां. हं. हां.
आणि मग माझ्या मुलाला म्हणले की अरे दादा म्हणले तुझी मम्मी एवढ्या मोठ्या संकटात बसली, मला चहा तर पाज की म्हणलं काय.
हां. हं, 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 हं.
मी पदर 100 रुपयाची कॉपी आणली, पण ते दादा मला कुठंच दिसलं नाही. तर
बघा ताई, म्हणजे स्वामी सत्य की नाही?
काय आणि असं मला सत्य आहे. आणि तुम्हाला सांगते, गेल्या 2-3 वर्षाखाली आमच्या मागं ते जरा शेताच्या रस्त्याची भांडणं चालू आहेत ना, वाद.
हं. हं. हं, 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 हं.
आमचे निकाल पण आमच्या बाजूने लागला, पण आम्हाला असे 10-12 जण जरा त्रास देत होते ना रस्त्याच्या बाबतीत. मी पोलीस स्टेशनला कधी मला जायचं माहीत नव्हतं, काय नव्हतं.
हं.
मग जरा थोडी हाणामारी झाली, मग माझ्या नवऱ्याला गावात येऊन बरं का, अजून पण मास्टर बाहेरच आहेत.
हं. हं.
टेन्शनमध्ये मी कोण नाही म्हणलं. गच्चीवरती बसली की मला सारखं ते काय मोडनिंब सोलापूर अक्कलकोट असं डोळ्यासमोर दिसायचं.
हं.
आणि मनी ध्यानी नसताना मी 5 वेळा अक्कलकोटला गेले एका वर्षात.
हं. ओ हो.
आणि भांडणं भांडणं झाली बुधवारी आणि पुढच्या बुधवारी 8 दिवस झालं आणि मला असं कधी माहिती नव्हतं ना, म्हणजे भांडणं वगैरे असं पोलीस स्टेशनला जायचं की.
बापरे!
मग मी स्वामींना म्हणायची, तुम्हीच तिथं बोलायचं आणि तुम्हीच मला तिथे गेल्यावर काय मला एक पावर यायची की माझ्या अंगात असं म्हणजे संचार आल्यासारखं आणि मी तिथं फडाफड फडाफड बोलायची त्या पोलिसांसमोर आणि सगळं त्यांनी पण मला प्रतिसाद द्यायचे.
आई गं! हां. हं. अरे बापरे!
इतके म्हणजे संकटातनं 2-3 वर्ष झालं बघा माझ्यासोबत ही चालले. आणि भांडणं झाली आणि बुधवारी मी टेन्शनमध्ये होती, असं दुपारी 3-3:30 वाजता झोपली आणि अशी जोराची ओरडली आणि मी म्हणलं स्वामी, मी म्हणलं तुम्ही तर माझ्या पाठीशी आहे का नाही म्हणलं सांगा म्हणलं, सारं जग एकीकडे असू दे तुम्ही तर माझ्या पाठीशी आहे का नाही.
हां. हं. हां.
त्या दिवशी संध्याकाळी गुरुवारी पहाटे मला स्वप्न पडलं.
हां, हां.
मी गाणगापूरला तर एकदा पण गेली नाही ताई. काय मला असं दत्त महाराज माझ्यासमोर आले आणि तिथं स्वामी समर्थ असं समोर मांडी घालून बसलेले आणि मला म्हणले माझ्या हाताला धरले, मी असताना तू कशाला घाबरते म्हणलं काय.
हां, हां, हां. हो. बरं. हां.
आणि माझ्या स्वप्नात आरती आली पहाटे 5:30 वाजता. मग त्याच्यानं मला एक एनर्जी आली.
हो.
मी म्हणलं आज काही करून गुरुवार आहे म्हणलं, एक का होईना म्हणजे वाचायची जरी इच्छा नसली तर कानात हेडफोन घालून 1 ते 21 अध्यायाचं स्वामी समर्थांचं चरित्र सारामृत श्रवण करायचं, आरती करायची आणि मगच गुरुवार सोडायचा म्हणलं.
हं. हां. हां, हां.
आणि माझ्या मिस्टरांचा फोन बंद होता. माझे मिस्टर होते पुण्यात ह्यांच्या मावशीकडे आणि 2:30 वाजता त्यांनी तिथून उठून आले ते.
बरं.
मला 11:30 वाजता ह्यांच्या मावशीचा फोन आला, अगं त्याने देवाला जायचं देवाला जायचं मग गपचूपच म्हणजे गेलाय म्हणल्या, काकाला सोबत पाठवू का म्हणलं तर नको म्हणल्या, त्याचा मोबाईल पण बंद आहे आणि असाच गेलाय बघ म्हणल्या, तेवढा मोबाईल तर बारका नेलाय संग. मग मला आलं टेन्शन. मग मी ह्यांना फोन लावेपर्यंत ह्यांचाच फोन आला. मला म्हणलं तिथं परी ते स्टॉपला ये म्हणलं, आपल्याला जायचं आहे. मग मी म्हणलं कुठं जायचं आहे, साहेबांकडे जायचं आहे का म्हणलं, ते भांडणं झालं त्याच्याबद्दल सोलापूर म्हणजे कुठं जायचं आहे सांगा.
हां, हां.
मला म्हणले जायचं आहे तू पटकन ये. मग मला आलं टेन्शन. मग मी जाऊन स्वामींपाशी डोकं बडवलं. मी म्हणलं आता मला पोरं विचारतात म्हणले मम्मी कुठे चालली, आई कुठे चालली म्हणून. मग मी म्हणलं मी पोरांपाशी थांबू का म्हणलं त्यांच्याबरोबर जाऊ म्हणलं, पण आता मी माहेरात नव्हती ना.
हं, हं, हं. हां, हां.
मग मी म्हणलं माझ्या मुलांना मला आधार द्यायला माहेरचे लोकच आहेत, ह्यांच्यासोबत कोण आहे म्हणलं, कोणच नाही म्हणलं.
हं. हं, हं.
टेन्शनमध्ये काय झालं तर काय करायचं म्हणून मी नंतर परत 15-20 मिनिटांनी फोन केला आणि ह्यांच्याबरोबर गेले आणि सोलापूरला गेल्यावर क्लिक झालं.
हं.
मी ह्यांना म्हणलं अहो लांबोटीच्या इथं गेल्यावर मी म्हणलं अहो म्हणलं मला सकाळपासून गुरुवार आहे म्हणलं, निदान पाणी तर आणा म्हणलं थंड बॉटल.
हं.
मग ह्यांनी मला साबुदाण्याचा वडा आणला.
हां.
मग मी म्हणलं मला काही ते खाऊ वाटत नाही म्हणलं, बरं जाऊ दे चला. मग तिथं गेल्यावर मला क्लिक झालं.
हां.
म्हणलं अहो आपण सोलापूरला आलो म्हणलं, इथनं अक्कलकोट जवळच आहे म्हणलं, चला की जाऊ म्हणलं अक्कलकोटला.
हं. हं, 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 हं. <chuckles> हां.
तर मला म्हणले मी एक तर रात्री पुण्यातनं निघालो आहे म्हणलं, माझा रात्रभर प्रवास झाला आहे, माझा डोळं लाल झाले ते आणि मला काय म्हणजे बघू म्हणलं.
हां. हं. हां.
आणि म्हणलं ठीक आहे म्हणलं तुमची इच्छा, शेवटी म्हणलं स्वामींची इच्छा म्हणलं.
हं.
मग मी तिकडं अक्कलकोटकडे तोंड करून पाया पडली. म्हणलं स्वामी माझी मस्त इच्छा आहे, पण तुम्ही बोलवलं तर तुमच्या इच्छेशिवाय काय नाही म्हणलं, तुमच्या दरबारात म्हणलं कोणाची कोणी हे नाही म्हणलं, लायकी नाही म्हणलं.
बरोबर.
आणि मग तुम्ही बोलवलं तर येणार म्हणलं.
हां.
मग घरी गेलो, आमच्या मामीच्या घरी थांबलो. मग तिथं जरा वेळ बसलो.
हं.
मग आमच्या मामीने विचारलं काय झालं काय नाही, मग सांगितलं असं असं झालं तसं झालं म्हणून. आणि ह्यांना अचानकच 6:30 वाजता म्हणले चला चला उरका लोक हातपाय तोंड धुते आणि आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे म्हणलं.
हां, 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 हां.
हां, हां.
काय मग गेलो आम्ही अक्कलकोटला, आम्हाला समाधी मठापासली पण आरती सापडली आणि वटवृक्षापासली पण सापडली काय. आणि 11:30 वाजता मी तिथं गुरुवार सोडला.
ओह!
कोणीकडच्या कोणीकडे नेलं मला. फक्त मी स्वामींना एवढा प्रश्न टाकला होता की तुम्ही माझ्यासोबत आहे का नाही.
हो.
आणि आरती आणि समाधी मठापाशी ताई तुम्हाला खोटं बोलत नाही मी, माझे मिस्टर माणसात ह्यांनी पुढं होतं आरतीला आणि मी पुढं होती लेडीजमध्ये काय.
<chuckles> किती छान हो ताई. हं. हं.
आणि अशी आरती करताना माझ्या डोळ्यातनं घळघळ घळघळ घळ पाणी काय आणि अंग सगळं थरथरत.
हो, हो.
मी स्वामींना म्हणलं ह्याच्यातलं खरं काय खोटं काय मला काही माहीत नाही, हे माझं माझं मिस्टर आहे तर म्हणलं ह्यांच्यावर माझं सगळं अवलंबून आहे म्हणलं.
हं. हो, हो.
आणि हे माणूस जर चुकत असला तर दोन पावलं मागं टाका, नाही तर आम्हाला दोन पावलं पुढं लढायला ताकद द्या म्हणलं काय.
बरोबर. अगदी बरोबर आहे.
मग तुम्ही म्हणलं मनी ध्यानी नसताना म्हणलं मी नुसतं तुम्हाला रात काल म्हणले तुम्हाला आणि त्याची प्रचिती तुम्ही मला स्वप्न काय पडलं आणि आरती आरती तशी स्वप्नात आली तसं आम्ही आरतीला तिथं हजर.
हं.
दोन्हीकडची आरती सापडून गुरुवार मी तिथं सोडला आणि ह्यांनी पुण्यात, माझा ह्यांचा कॉन्टॅक्ट नाही, काही काही सुद्धा नाही, काही ठरवलेलं नसताना.
हं. हां, हां, हां.
आणि असं ठरवलेलं नसताना वर्षात आम्ही 5 वेळा गेलो.
हं. बापरे!
आणि त्याच्या अगोदर मी अक्कलकोटच्या वाऱ्या करायच्या ठरवलेल्या, तीनच वाऱ्या घडल्या माझ्या.
हां.
चौथ्या वारीला भांडणं झालती, तर स्वामींना म्हणलं तुम्ही माझी वाऱ्या पण पूर्ण करून घेतल्या, तर त्यांनी माझ्या अशा वाऱ्या पूर्ण करून घेतल्या काय.
हं.
आणि मी म्हणते असं रात्रीचं ती जर मी रडत बसले ना, मला म्हणायचं भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तू कशाला घाबरते, तू कशाला घाबरते.
अरे वाह! हं.
आणि कितीतरी वेळा मला गाणगापूरचा स्वामींचा प्रसाद घरी येऊन मला लोकांनी दिलेला आहे, कोणाच्या ना कोणाच्या स्वामी रूपात मला भेटलेला आहे, असा मला अनुभव आला आहे बघा.
किती छान. हं. हं.
पण मला एकच विचारायचं
किती सुंदर. हां.
होतं की हे जे माझे काही 2-3 म्हणजे आता 3 वर्ष झाले बघा, 3-4 वर्ष झाले, ज्या काय माझ्या अडचणी आहेत त्यातनं त्यांनी माझ्या केसालाही धक्का लावला नाही काय.
हां.
आम्हाला त्या माणसांनी मारायचं ठरवलेलं किंवा इथं राहून द्यायचं नाही, किती किती, पण केसालाही धक्का लावून दिला नाही स्वामींनी आमच्या.
हं. हां. अरे वाह! किती सुंदर ताई.
आणि मला फक्त एवढंच विचारायचं ताई की स्वामींनी माझी परीक्षा बघितली, मी त्या परीक्षेत उत्तीर्ण बी झाली, सगळं झालं.
हां.
फक्त मला स्वामींनी मला ह्याच्यातनं काहीतरी मार्ग दाखवावा आणि म्हणजे त्याचा नेमका त्याचा काय धागा दोरा, म्हणजे ह्या अडचणीतनं मला स्वामी कधी बाहेर काढते यासाठी काहीतरी सेवा म्हणून मी आपलं तुम्हाला फोन केला, म्हणलं विचारावं म्हणलं तुम्हाला.
हां. हां, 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 हां. ताई ते सेवा द्यायचं काम ना आपण नाही करत.
हां हां.
हां, ते सेवा देणारे आपलेच दादा आहेत ना सगळे.
तुम्ही फक्त केरळ म्हणजे ते काय केंद्रे पण
केंजळे दादा, प्रदीप दादा, भगत ताई, विजय दादा, ते भरपूर आहेत हां, त्यांच्याकडनं सेवा घ्या ताई.
हां त्यांचा नंबर मला हां, त्यांचा नंबर भेटेल का मला मग?
हां, मेसेज करा तुम्हाला मिळेल हां.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
म्हणजे आता तुमच्या हां, श्री स्वामीचं समर्थ. Thank you.
हां.